मंडळी नमस्कार. ओयोवाले काका असं शीर्षक मुद्दाम दिलंय. अनेक काका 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 सांगत ओयोच्या रूमला थांबत असतात. आता ओयोच्या रूमला थांबून लोक काय करतात हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. लोक आराम करतात. आणि ओयोच्या रूम म्हणजे काय असतं माहितीये का, की single night, one night stand, म्हणजे यायचं, संध्याकाळची वेळ असते, ऑनलाईन बुक करायचं, रात्रभर आराम करायचा, छान पाठ टेकली की बरं वाटतं, एसी बीसी चालू असते, छान पांघरण घ्यायचं, झोपी जायचं, सकाळी उठायचं, फ्रेश व्हायचं, मेडिमिक्सच्या छोट्या साबणाने मस्तपैकी सुगंधी आंघोळ होते आणि निघून जायचं. दुसरं गाव, उद्या पहाटे दुसऱ्या वाटा, दुज्या गावचा वारा, असं प्रवास चालू असतो. हे ओयोवाले काका असे आपापला व्यवसाय सांभाळत बऱ्याच ठिकाणी रूम बदलत असतात. झालं, टायटल विषयीची माहिती देऊन झाली. आता व्हिडिओवर बोलू. एक विषय पुन्हा नव्याने जोरदार फिरू लागला आहे. जोरदार अशासाठी फिरू लागला आहे की राजकारणात शरद पवार अजित पवारांच्या सोबत जाणार का? काय नशीब बेकार असतो एखाद्या माणसाचं. म्हणजे अजित पवार शरद पवारांच्याकडे परत जाणार का अशी चर्चा व्हायला हवी. हा, चर्चा काय होते, शरद पवार अजित पवारांच्या सोबत जाणार का, म्हणजे काका पुतण्याच्या सोबत जाणार का, असा प्रश्न पडतोय आणि त्यावर जोरदार चर्चा सुरू झाली आहे. ही गोष्ट बाकी कोणाच्या लक्षात आली की नाही मला माहित नाही, पण काकांच्या लक्षात आली. पुतण्या आपल्याकडे येणार का असं लोक बोलत नाहीयेत, आपण पुतण्याकडे जाणार का असं लोक बोलतायत. कारण ते चुकून बोलून गेले होते. माझ्या पक्षातल्या अनेकांच्या अशा भावना आहेत की मी अजित पवारांच्या सोबत जावं, अजित पवार सत्तेसोबत आहेत म्हणजे मी सत्तेसोबत जावं, अजित पवार भाजप सोबत आहेत म्हणजे मी भाजप सोबत जावं, असं अनेकांना वाटतंय. हे काकांना कळलं की गडबड अशी व्हायली आहे की आपण पुतण्यासोबत जाऊ असं काकांना वाटतंय. मग काकांनी अजून तसं काही नाही असं सांगण्यासाठी काही लोकांनी काका जाणारच नाहीत हे दाखवायला जुने व्हिडिओ व्हायरल करायला सुरुवात केली. हा व्हिडिओ एका निवडणुकीतल्या प्रचार सभेचा आहे. तो लोकांनी व्हायरल करून साहेब असं सारखं कुंकू बदलत नसतात, बदलू देत नसतात हे सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला आणि अजित पवारांच्या सोबत जाणं शक्य नाही हे ठसविण्याचा प्रयत्न केला. तो व्हिडिओ बघा.
आणि सांगतायत की मी गुदमरलो होतो आणि म्हणून मी तिकडच्या घरी गेलो. हे मोठी गमतीची गोष्ट आहे. तीन तीनदा मंत्री म्हणून गुदमरतायत.
पंधरा पंधरा वीस वीस वर्ष सत्तेची ऊब झाली आणि आता गुदमरतात आणि गुदमरलं म्हणून नवा घरोबा केला. हे सारखं असं कुंकू बदलायचं नसतं, घरोबा एकदाच करायचा असतो आणि तिथं प्रामाणिकपणानं जायचं असतं. जर घरोबा एकदा करून जर प्रामाणिकपणा सोडला आणि नव्या घरोबाचा शोध केला तर लोक काय म्हणतात, त्या लोकात मी सांगत नाहीत, महिला समोर बसतात.
पाहिला, म्हणजे सारखं सारखं कुंकू बदलू नये, सारखं सारखं माणूस बदलू नये, एका ठिकाणी निष्ठावंत राहावं, ही सूचना काका देत होते. आणि काकांचे विचार मौलिक विचार म्हणून त्यांचे समर्थक ऐकत होते. अजित पवारांना कुंकू बदललेला वगैरे वगैरे म्हणत होते. मला प्रश्न असा पडला की काकांनी काय बदललंय? म्हणजे हे जे आत्ताचे काकांचे समर्थक आहेत त्यांचे त्यांच्या लक्षात असावं की काकांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात काँग्रेस पक्षापासून झालेली होती. एक दिवस अचानक पोटामध्ये मुख्यमंत्री पदाचं बी गेलं, पाहता पाहता त्याचं बहारदार झाड झालं. म्हणजे काकांच्या मनात आपण मुख्यमंत्री झालं पाहिजे अशी इच्छा तीव्र झाली आणि त्यानंतर वसंतदादांच्या पाठीत खासकन खंजीर खुपसून काकांनी स्वतःच्या ताब्यात मुख्यमंत्रीपद घेतलं. हा खंजीर वसंतदादाच्याच पाठीत खुपसला होता असं नाही, तो काँग्रेसच्याही पाठीत खुपसला होता. आणि पवारांनी आपला वेगळा पक्ष स्थापन केला, वेगळी आघाडी निर्माण केली, ज्याला पुलोद असं नाव मिळालं आणि या पुलोदचं सरकार काकांनी बनवलं. पहिलं बदललं. त्यानंतर या पुलोदला बहुमत मिळणं अवघड झालं. काकांनी जिथे जिथे निवडणुका लढल्यात ना तिथे तिथे काकांच्या पक्षाची मातीच झाली आहे, मातीच. पुलोदला काकाला पुन्हा बहुमत मिळालं नाही, म्हणून काकांनी ठरवलं की आता आपण पुलोदचा नाद सोडून देऊ, परत एकदा येरे माझ्या मागल्या म्हणत काँग्रेस पक्षात जाऊ. त्यांनी राजीव गांधींची सोबत घेतली, इंदिरा गांधींची सोडली, आपली आपली धरली, पुन्हा आपल्या लोकांना सोडलं, राजीव गांधींची सोबत पकडली आणि आपला पक्ष हा काँग्रेसमध्ये विलीन करून टाकला. हा दुसरा बदल होता.
त्यानंतर बरेच वर्ष काका काँग्रेस पक्षात वावरले आणि काँग्रेस पक्षात वावरल्यानंतर काकांना असं वाटलं, एक दिवस अचानक पोटामध्ये अध्यक्षपदाचं बी गेलं, राष्ट्रवादाचं बी गेलं, पाहता पाहता त्याचं बहारदार झाड झालं आणि सोनिया गांधी विदेशी आहेत म्हणून अध्यक्षपदी नको असं वाटू लागलं. मग काकांनी आयुष्यातला तिसरा बदल केला. मग काकांनी ठरवलं की आता नाही, काकांना संताप आला, विदेशी मूळच्या बाईंना आपण अध्यक्ष कसं करायचं, याच संतापातून काकांनी संताप काँग्रेस स्थापन केली. त्यावेळेला नाव नव्हतं फायनल म्हणून संताप म्हणतोय मी. संगमा, तारिक अनवर आणि पवार या तिघांची मिळून पार्टी होती संताप काँग्रेस. आणि या सगळ्यांनी मिळून ही पार्टी स्थापन केल्यानंतर काकांच्या पार्टीला नाव मिळालं राष्ट्रवादी काँग्रेस. काँग्रेस सोडली, आपली बनवली, आपली सोडली, काँग्रेस धरली, काँग्रेस सोडली, आपली बनवली, पाचवं कुंकू होतं. मग राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं, ज्या काँग्रेसला शिव्या घालून हे पक्ष स्थापन केला होता, निवडणूक झाल्याबरोबर काँग्रेसच्या मांडीवर जाऊन बसले. राज्यात सत्ता, केंद्रात सत्ता, यांच्यासोबतही दीर्घकाळ जमलं नाही. मग दोन हजार चौदाला पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेतला आणि काँग्रेस सोबतचा घरोबा खटाकन तोडून टाकला. इंडिपेंडंट निवडणूक लढवली. साहेब सेपरेट झाले होते, हे आणखी एकदा बदलणं होतं. दोन हजार चौदाला साहेबांनी भाजपला पाठिंबा दिला. चौदाला साहेबांनी बाहेरून दिला, ते कुंडी लगालो सैया म्हणले नाहीत, बाहेरून पाठिंबा दिला. ते म्हणले तुम अंदरच रहो सैया, बाहर से जन्नत दिखाती मैं. मग बाहेरून पाठिंबा दिला. याच्या आधी ते भाजपच्या पाठिंब्यावर पुलोदच्या सरकारमध्ये जनसंघाच्या मुख्यमंत्री झाले होते. आता हा भाजपला दिलेला पाठिंबा अजून एक बदल होता. चौदा ते एकोणीस काकांनी काहीच भूमिका घेतली नाही आणि एकोणीसला परत काका बदलले, भाजप येऊ नये म्हणून उद्धवला पाठिंबा दिला. उद्धवला तोडलं, आपल्याकडे घेतलं, शुकशुक करून गल्लीत जाऊन उद्धवला बोलवून घेतलं, देवेंद्रपासून तोडलं आणि आपल्याकडे पाठिंबा घेऊन उद्धवला पाठिंबा दिला. काकांच्या पासून अजित पवार बाजूला झाले. आता मेळ जमतो का, अजित पवारांच्याकडे जाता येऊ शकतं का, याचा विचार काका करतायत आणि समर्थक कुंकू बदलायचं नसतं याचा व्हिडिओ दाखवतायत. कसं वाटतं तुम्हाला तुम्हीच सांगा. नमस्कार.